होय पुरे, अगं गाड्या पाहिलं का माझं कुठं?
अ नाही बाबा,
आईला, कुठं गेलंय काय माहिती.
असं नाही, इथंच कुठतरी ठेवलं असेल.
बरं तुझी काय तयारी चालू आहे आता?
आता ते एम एस सी I टीचा कोर्स करायचा ना बाबा, त्याच्यासाठी बाहेर जावालाच लागन ना.
आता कॉलेज संपलं ना तुझं, आता काय गरज आहे ते कसलं कोर्स करायची?
हा लागतो बाबा, थोडं शिकलं सवरलं म्हणजे आपल्या स्वतःच्या पाया उभा राहता येत नाही का?
आता बास झालं, कवर शिकत राहता. लोकांची स्थळे यायला लागलेत आपल्याला. मला चार पाच जणांनी विचारले तेव्हा तुझं शिक्षण विक्षण बास झालं, आता काय शिकायचं ना नवऱ्याच्या घरी जाऊन शिक वाटल्यास.
बाबा पण दु दुसरं स्थळ म्हणलं की.
का काय अडचण काय तुला? चांगली स्थळं आली तर करून टाकायचं, परत वय निघून गेलं ना बसायला लागतंय, हे कमी जास्त झालं बघायला.
तसं नाही बाबा, पण माझं एका मुलावर प्रेम आहे.
काय
एका मुलावर प्रेम आहे माझं.
काय डोकं फिरलं काय तुझं? हा, आणि कसलं प्रेम ग? अक्कल फिक्कल आहे का तुम्हाला काय? आपल्या ते ना असलं काय चालत नाही. आणि तुला एक सांगतो, मला तर अजिबात जमणार नाही. काय असेल ना ते आपल्या पाहुण्यातलं रावळ्यातलं सोयरीकीतलं बघायचं. अ, कोण कुठलं पोरग काय माहिती नाही काय नाही, आणि चालली थोबाडवर करून सांगायला.
पण बाबा तो पण चांगलं शिकलेला आहे.
ते मला नको सांगू, एक ऐकून घे. आता बोलली ते बोलली, परत बोलायचं नाही इथून पुढं. बाहेर कळलं तर लोक शान घालतात तोंडात.
पण बाबा एकदा भेटून बघा ना.
अरे भेटायची काय गरज आहे?
फक्त एकदा पोरगं तर बघा, ते चांगलं नोकरीला आहे, मला सुखात ठेवीन.
नोकरी असली म्हणजे सुखात असते का? तसलं काय जमणार नाही, तुला सांगून ठेवतोय. काय असन ते आता मी लागतो तयारीला, तू पण ते डोक्यातनं काढून टाक खूळ. आणि हा परत हे कानावर आलं नाही पाहिजे माझ्या, सांगून ठेवतोय तुला आत्ताच.
बाबा मी एक तर करीन लग्न तर त्याच्याशीच करीन, नाही तर मग लग्नच नाही करायचं मला.
अक्कल आहे का तुला? का लय तोंड सुटलं काय? हा, मला उलट पालट बोलायला लागली का? करीन तर त्याच्या संगच करीन. तू बाहेरच कशी जाते ते बघतो ना मी.
तुम तुम्ही किती हाणलं मारलं तरी मी त्याच्याशीच लग्न करणार आहे.
मारलं तर म्हणजे, आणि मारूनच टाकले काय करशील? हा, ले ले तोंड सुटायला लागलं का तुला? ए ले तोंड सुटायला लागलं का? हा, अक्कल आली तुले? चल बाहेर चल. आईला तुझे. अरे तुम्हाला तुम्हाला आहे ना शिकून दिलं, ही चूक झाली माझी. हा, लय तोंड चालवती का?
बाबा.
लय तोंड चालवायला लागली तू. हा, हो इकडे चल.
कशाला काय चाललंय कार कर कसा?
हा, तो लक्ष आहे का नाही घरात? अरे काय चाललंय हिचं कळतं का तुला? लग्न करायचं म्हणती परस्पर, कोण कुठलं पोरग माहिती नाही काय नाही कुठलं, त्याच्याबरोबर लग्न करायचं म्हणती. ह्याच्यासाठी शिकवली का हिला?
आता बाय गावात तूच जातो येतो बाबा, मग तुला लेकराला ध्यान देता नाही येत काय?
खरंय तुझं,
आजीने काय काय बघावं आणि काय करावं? बापाने रोज फिरता म्हणल्यावर ध्यान नाही द्यावा का आपल्या लेकरू काय करताय ती? मला काय माहिती इतकी करीन म्हणून. रोज उठलं की मी डबा भरून देते तिचा, लग काढून देते तिला.
माझं चुकलं. हिला आहे ना मी घराबाहेरच नव्हती जाऊन द्यायला पाहिजे.
अगं काय चार चौघात बापाला देईन का नाव काढून कुणी? आपल्याला हिंडायचं फिरायचं मिरवायचं काय म्हणते लोक, घाल त्यांना चांगलं तोंडात.
हा, आणि आजीला म्हणते आणि काय केलं?
नाही ते सगळं जाऊ दे, मी एक काम करतो आता, भेटन ती सोयरीक बघतो आणि हिची ज- लग्नाची जुळाजुळव करतो, तवर तू लक्ष ठेव हिच्यावर.
हा
काय
बाबा.
काय बाबा? हा
काय म्हणते बोल पडलं.
हे बघ, तुला एकदाच सांगतोय, जमणार नाही.
हा
नाही
तिला घरा घरात घाल आणि कोंड, आणि मग मी दारात बसते.
खरंय तुझं, त्याशिवाय ना ऐकायचीच नाही ती.
हा
चल हो, चल चल.
हा ने जा घरात.
अजी
बाबा बाबा बाबा, दरवाजा नका लावू बाबा. बाबा ती पोरग लय चांगलं आहे, त्याला एकदा भेटा फक्त बाबा.
ए आता तरी नीट वाग. आणि चांगलंय काय चांगलंय? अरे तुला जास्त कळतंय का मला कळतंय?
बाबा दरवाजा उघडा ना. बा
जमायचं नाही बघ, तुला सांगून ठेवतोय मी.
बाबा दरवाजा उघडा, मला कस तरी होतं इथं. बाबा बाबा ओ बाबा उघडा ना. बाबा बाबा उघडा ना. काय करू मी आता? आजी
नाही येड्यावानी करावं बाप बघन की आता आपल्या पद्धतीने काय येड्यावानी करती. बापाच्या बी आजीच्या बी मड्याला कार एवढं कळना वय.
पण आजी तू सांग ना ग, ती पोरग लय चांगलं आहे, कंपनीत कामाला जाते ग.
काय करायचं? अगं जाय ना, कोणाचं आहे कोणाचं नाही कसं असं विचारते पुसती. काय आहे का आपल्या पाहुण्या रळातून दागा दोघा मोर्चा काय बघायचं, आयुष्याचं कल्याण होईन बापाने करून दिल्या इथं.
पण त्याच्या पण घरी बंगला गाडी सगळं आहे ग आई.
असं ना बाई आपल्याला नाही पटत. काळुकी लागन ए बाया, तू नागुदे करून घेती, हाणलं नसतं तुझ्या बापाने एवढं, पण त्याच्यासाठी तुला हाणमार केलंय. आता मस्त त्याने हाणाय नाही पाहिजे बराबर लेकरू आल्यावर. हा आणि तू ह्याच्या पायी तुला मारी त्या तरी अजून तुझी तिकडं वड आहे काय? तू रडू नको अगं, डोकं दुखन तुझं. तू माझं ऐक. करतं हे कोणासाठी करत्यात? चांगले व्हायसाठी तुझं करत्यात ना. तुम्ही स्वतःच्या पायावर नका उभा राहू. थांब जरा.
पण आई माझं प्रेम आहे ग त्याच्यावर.
हा कसलं प्रेम आहे? मला नाही ग बा तसलं खपत. तू आता म्हणली तर म्हणली, परत असं म्हण नको. अगं ती मारी ना आणि तुझा बाप काय सोपा सोडीन का? हा
मी माझी आई गेल्यापासून फक्त तुलाच आई मानलंय ना, तू तरी माझा विचार कर ना.
मग त्याच्यामुळेच बापाचं नाव कमवायचं, त्याला म्हणतात रत्नाची खान. तसलं उपयोग नाही अजिबात. सगळ्याच्या जीवाला काळोखी लागन. चल आपलं आणि इसरून जा, अजिबात अवघड मान नको. चल.
हॅलो,
हा बोल ना.
कुठे आहे तू?
अ, हाय श्रीगोंद्याला आहे.
होय, मला तुला भेटायचंय.
कार का आवाज आज काय झालं नेमकं? आवाजाला त्याचा प्रॉब्लेम वाटतोय जरा.
अरे घरच्यांना कळालं नाही का आपल्याबद्दल, तर मला लय हाणलंय पप्पानी.
मग सांगितलं कोण नेमकं?
मीच सांगितलं.
म्हणजे?
म्हणजे ते म्हणले की कुठं आता शिकायला बिकायला नको जाऊ, मी तुझं लग्न लावून देणार आहे दुसरं स्थळ पाहून.
बरं एक कर, मी तुला आहे ना एक लगेच येतो भेटायला. तू काय कर, तुमच्या घराच्या मागच्या साईडला झाड आहे का नाही?
हा, मी तिथंच तिथंच आहे आता सध्या.
हा
थोडं पुढं येते झाड, येते मी लगेच, तू लगेच ये.
ठीक आहे चला. हा मी पण आलो तिथं लगेच, एक पाच मिनिटात आलो तिथं, पाच दहा मिनिटात येतो तिथं.
हा, पप्पा यायच्या आतमध्ये ये हा.
हा ठीक आहे.
बाई, किती वेळ झाला आहे, अजून कोणी नाही नाही.
झालं काय नेमकं असं? हां
काय झालंय तिकडे जाऊन बोलू ना, इकडे जर पप्पा आले ना तर लय गोळ होईल.
पण काय झालं नेमकं असं? विषय काय झाला होता की बाबा इतकं हे व्हायला लागलं तुला बरं?
पप्पा म्हणले दुसऱ्यावर लग्न लावून देतो, आता झालंय ना कॉलेज पूर्ण.
अरे ऐक, हो तुझं माझ्यावर खरं प्रेम आहे का नाही सांग? हं?
माझं प्रेम आहे पण
मग मग मी काय म्हणतोय, आपण आताच्या आता घरी जाऊ डायरेक्ट.
न- नाही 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 नको.
हो अरे तू टेन्शन घेऊ नको, मी आहे, मी समजा सांभाळून घेतो. मग तर बस ना. हो माझ्या घरच्या तर काय मला त्रास नाही कोणाचा, मला कोणी सुद्धा काय बोलणार नाही.
हम्म.
मला घरच्यांनी अगोदर सांगितलं तर तुला कोणी आवडत असलं तर अगोदर आपसात सांग, मी त्यांना सांगितलं तुझ्याबद्दल.
पण पप्पा लय हाणते.
अरे काय होईन ते होईन, पुढचं बघू, पुढचं पुढं बघू. मी स्पष्टपणे पुढे गेलं त्यांना तर विश्वास पटेल ना बा पोरगा चांगला आहे. हां हा समजा आपण इथून पळून जाऊन लग्न केलं, त्यांच्या मनात माझ्याविषयी काय होईल? हां विचार वेगळे येते का नाही मला सांगतो. मग त्यांच्या मनात विचार वेगळे येण्यापेक्षा मी त्यांना आत्ता येऊन भेटतो ना डायरेक्ट. तू चल माझ्याबरोबर गाडीवर लगेच.
हम्म. पण मला लय भीती वाटते.
तू तुझा माझ्या विश्वास आहे का नाही सांग मला.
हाय.
मी करतो परत, चल बस बस, तू टेन्शन नको घेऊ, फक्त नीट बस. हं
हा, पण मला अजून पण भीतीच वाटती.
अरे नाही काय होत, नको टेन्शन घेऊ तू,
काय झालं तर?
काही होत नाही र. बोल बोल कोणाला हाका मार.
आजी, ए आजी, आजी.
आली होय तू? हे कोण सोडवाय आणलं काय कोणी हे? हं?
काय चाललंय?
कोण सोडवाय आणले कोण तुला तरी हो?
कोण आहे यो?
मी सोम आहे, सोमनाथ.
कुठला सोमनाथ?
तुम्हाला सांगितलेलं.
हा
सांगितलेलं म्हणजे?
काय सांगितलं तिने तुला?
आणि तुझी हिंमत कशी आली इथपर्यंत यायची? हा
आमचं एका माखांवर तर प्रेम आहे.
माहिती आहे सगळं मला. आणि तिला मी आधीच सांगितलंय, तू आमच्या बरोबरीचा नाही, आमच्या जातवाला नाही, तुझ्या बरोबर लग्न करणं जमणार नाही.
तुम्हाला मी स्पष्टपणे सांगतो, आम्ही काय कोणता टोकाचा निर्णय काय घेतला नाही. म्हणलं तुम्हाला विचारल्याशिवाय काय गोष्ट करायला बी नको. मी तुम्हाला काय वाटत असलं तर मी माझ्या वडिलांना आई वडिलांना घेऊन येतो इथपर्यंत.
अरे काय टोकाची भूमिका घेतली नाही म्हणजे उपकार केला काय तू माझ्यावर? अरे तुला मी काय इथं आवाज न दिलं काय ये म्हणून? आलाच कस काय तू इथं? हे बघ, तुला एकदाच सांगतोय बरं का मी, हे काय जमणार नाही. आणि तरी सुद्धा तू ऐकणार नसन तर माझा मार्ग मला मोकळा आहे. ए पोरी, तुझी इले नाटकं झाली बरं का. अरे कोण कुठला आणलंय ते पोरग, आणि त्याची लायकी तरी का माझ्यासमोर बोलायची? निघायचं, चल इथनं चल.
एकदा आहे आमचं समजून तर घ्या.
मला काय ऐकून घ्यायचं नाही. आणि तुला झकमारी करायला आमचंच घर भेटलं का रे? हा, लाजा वाटत नाही का तुला?
पण मला यात काय वाट चुकीचं वाटत बी नाही.
चुकीचं वाटत नाही. अरे लाज आबरू सोडली असेल त्याला काय चूक बरोबर काढणार आहे? आणि तुझी तरी काय चूक म्हणा, आमचंच गाढव शेण खाते इथं, आहे का नाही? अरे थोडीफार अक्कल आहे का नाही तुला?
बरं हे लोकांच्या गरीबाच्या घरा उन्हाळा भाजाय निघाला लगे होला.
असशील कोण तू कुठला मोठ्या घरचा, तुझ्या घरी आम्हाला काही घेणं देणं नाही तुझं. काय निघायचं बघितलं, चल. आणि परत माझ्या दारात येऊ नको.
एकदा ऐकलं असतं जरा.
अरे जा ना इथून, चल. ए चल घरात पळ, चल.
बघ बाबा पोरगी.
ऐक ना, मला एक सांगा, अगोदर डायरेक्ट घरी जायचं आपल्या का तुझ्या म्हाताऱ्याकडे जायचं, वडिलांकडे जायचं अगोदर?
हा ते गेल्यावर कस काय म्हणते
काय म्हणते ते?
आता, काय म्हणते ते?
काहीच काय म्हणते आता. अहो मग आपलं लग्न झालंय, त्यांना बोलायचा अधिकारच राहिला नाही. मेन म्हणजे तू माझी बायको, मी तुझा नवरा आहे. ह्यांना त्यांना बोलायचा अधिकार तीन मात्र राहत नाही.
तसं नाही, पण पहिलंच किती हानमार केली त्यांनी माहिती आहे ना.
मग आता त्यांचा संबंध राहत नाही. तू तुझ्या मनाने, मी माझ्या मनाने लग्न केले. हां
पण तुम्हाला जर काय बोलले येडं वाकडं किंवा हानमार केली तर मला नाही सहन ना होणार. हा
मग मग आपण एक एक करायचं, फोन करून बोलायचं नाही तर मग.
हा तसं करू, कारण की जर समोर गेलो ना तर मला नाही वाटत ते आपल्याला सोडते म्हणून.
हां
जाऊ द्या, त्यांच्यापाशी नको जायला. जर त्यांनी जर पोलीस स्टेशनला ह्याला जाऊन येण्यापेक्षा आहे ना, मी एक काम करते, घरी गेले ना आपण की फोन लावते त्यांना आणि मग बोलते.
तुझं ती पण बरोबर आहे बरं का.
हां
बरं ठीक आहे चालेल, पण परत तुला आठवण आली घरच्यांची, परत काय झालं तर मग
मग तवाची तवा बघू, जाऊन येऊ एखाद्या वेळेस. थोडं थांबलं ना आणि थोडा वेळ गेला ना तर पप्पाचा पण राग शांत होईल. नाही तर आत्ताच्या आत्ता गेलो ना लय घोळ होईल.
ते तसं व्हायला का?
हां, त्याच्यामुळं.
तुला जर नको वाटत असलं ना तर आपण घरी जाऊ निवांत, परत बघू कॉल करायचा, लघु लघु नकोच करायला मग.
हं. हां, चालतंय, आपण जाऊ घरी आणि मग बघू.
हां चल ठीक आहे बस. चल ठीक आहे बस. बसली का?
हा.
बसली ना व्यवस्थित बस.
हा,
बस. कसं घर आहे आपलं?
मस्त आहे, भारी आहे.
हां काय पाणी वगैरे काय?
नको आता.
एक करायचं का, लावायचा फोन पप्पांना तुझ्या?
हं. हा, फोन लावा ना, फोन लावा.
पण शिस्तीत घे बरं का, असं काही लई जरी लई रागावलं बिगावलं तरी काय असं मावळवणीत बोल बाबा.
बरं.
मग आता इकडे येऊन काय बोलणार नाहीत आपल्याला, पण तरी बी आपलं कसं
हं.
बोल.
हॅलो.
हॅलो.
हा बोल.
हा बाबा, आम्ही लग्न केलंय.
आलं कानावर माझ्या, बरीच झक मारली तू.
बाबा.
आता कशाला फोन केलाय?
बाबा पण
बापाला सांगायला तुमच्या नाकावटीतून लग्न केलंय मी.
पण बाबा तुम्ही आम्हाला समजून घेतलं असतं तर आम्ही पाऊल उचललं नसतं ना.
समजून घ्यायचं काय होतं याच्यात? जी गोष्ट जमण्यासारखीच नाही त्यात काय समजून घ्यायचंय? आणि तुला बी सांगितलं होतं ना मी हे.
हा बाबा.
झालं ना मनासारखं तुझ्या आता. एक काम कर, आता फोन बिन काय करू नको. बाप न्याला तुझा तुझ्यासाठी आणि आजी बी गेली.
बाबा असं काय बोलता?
असं काय बोलता म्हणजे? बरोबर आहे, बापाच्या मरणावर तुम्हाला संसार करायचा होता ना, करा, तुम्ही खुश राहा. तुमचं समाधान झालं ना बस.
तसं नाही बाबा.
आम्ही गावात कोणाला तोंड दाखवायच्या लायकीचं नाही राहिलो तरी चालेल, तुमच्या मनासारखं होते फक्त, आहे ना?
बाबा तसं नव्हतं. पण पण तुम्ही मला कधी समजूनच नाही घेतलं.
मग कसं होतं आता? खरंय बाई तुझं, सगळं तुझ्या मनासारखं झालं ना तरी तुलाच कधी समजून नाही घेतलं आम्ही, आहे ना? अजून काय करायचं बाकी ठेवलंय? आबरू तर घालवली आमची, येऊन गोळ्या घाला आता, म्हणजे समाधान होईल.
नाही बाबा, असं नका बोलू.
काय असं नका बोलू नाही, माझी तर आहे ना तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही राहिली. काय अपेक्षा ठेवली रे तुझ्याकडनं आम्ही? हा, कमी काय पडून दिले? फक्त आमची आबरू जपा एवढं तुम्हाला सांगतोय, ते सुद्धा तुमच्याच्यानी होत नाही राव.
बाबा, आईची काळजी घ्या
काय काळजी घ्यायची हा? जाऊ द्या मरू द्या आता. तुम्ही झक मारली ना, तुमच्या मनासारखं झालं ना सगळं, बस. आता आमचं काय घेणं देणं आहे तुम्हाला? तिथून पुढं तुझ्यासाठी तुझा बाप बी मेला आणि आजी मिली आणि तू सुद्धा आमच्यासाठी मिली. परत फोन करू नको इथं आणि मला तुझं थोबाड सुद्धा जाऊ नको.
हो, तू काही एवढं टेन्शन घेऊ नको, मी आहे ना तुझ्यासोबत आता. हां हो, तुझ्याबरोबर शेवटपर्यंत साथ द्यायला मी तयार आहे. हां, तुला कधीही आई वडिलांची सुद्धा कमी बसून देणार नाही. मग तर बस ना, डोळे पुस,
आलं बाई एकदाच घर. ऐका,
हळू उतर.
झालं, आलो.
मला उतर ना,
उतरवलंय ना. ह, धरायला धरा आणि जरा शांत शांत डोक्याने बोला जरा.
चल चल.
चल.
हा.
आज
अगो बाय, काय झालं गं बाई रडाय? हा, गप गप रडू नको. बस की अगो, बस, रडू नको. काय होतं रडाय? काय झालं तुला? हा,
काय नाही.
तुझी एवढी लेट आली गेली, रडत रडते.
कसं काय आली इकडं आज?
नातू दाखवाय आणला तुम्हाला. पोरग.
बया, तो काय कर बया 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 बया.
बघू इकडं. काय नाव ठेवलं याचं?
रुद्र.
हा.
अरे वा,
होय, रुद्र नाव उठलं.
किती महिन्यात झालं?
चल.
झालं दहा महिन्याच.
बया बया बया.
मग दहा महिने मला सांगितलं नाही, काय नाही काय नाही. हा,
म्हणलं एखाद्या दिवशी स्वतःच भेटून यावा.
कसं झालं, आम्ही येणार होतो मग भेटायला बरं का मामा, पण म्हणलं तुमचा राग शांत झालाय नाही झालाय, म्हणलं मग कसं यावं मग आता.
हा.
अहो राग कसला हा? शेवटी पोटची पोरगी आहे माझी, निघून गेल्यावर वाईट वाटणार नाही का? आता हे पोरग तुमचं दहा मिनिटं तुमच्या डोळ्याआड जाऊ द्या बरं, कसं होईल तुम्हाला? अहो त्याच्यामुळं मी बोललो, राग बीग सगळं सोडून द्यायचो.
नाही, बरोबर आहे बाबा, पण
पण काय पण
आता आलोत ना, जाऊ द्या ना आता.
अगं मला तर पहिल्या भेटीत माहिती सुद्धा नव्हतं आमचं पाहुणं एवढं समजूतदार आहे म्हणून. अगं निदान त्यांच्यामुळे तर आली तो आमच्या दारात, नाही तर आली तरी असते का कवा? तुझा तर काय भरोसाच नाही मला.
जा दे का आता मामा, ह्याला थोड्यासाठी हे करत आता झाला, आता संपला, आता विसरून जा की आता.
अहो पण द दहा महिने झालं ह्यांनी सांगितलं तरी का मला आजोबा झाल्याचं? जाऊ द्या, अहो तुम्हाला नाही कळायचं केवढं मोठं सुख असतंय आजोबा ती. खुशाल माझ्यापासून लपून ठेवलं.
आता आहे की आता तुमच्या पैसेच आणलं की आता.
पण आता आलो तर मी लगेच सोडायचो नाही. माझी पोरगी इथं आठवडाभर राहू द्या आता चांगली.
चालेल, ठीक आहे ठीक आहे, मी मी थांबतो वाटलंच तर.
हा अहो तुम्ही पण थांबा.
थांब तेच म्हणलं ना.
हा आणि हे बारक्या तू थांबणार का होय रे?
अय आजोबाच्या डेरी बसायचा आधी सांगतोय, उठायचं नाही.
त्याला इथंच ठेवून द्या. हम्म.
हा
आता आजोबापाशीच राहणार आहे तो.
हा
पण काही म्हणा बरं का, दिसायला माझ्यागतच दिसतंय.
आजेवच पडलं बाया.
हा
बरं झालं
बरं जाऊ द्या चला. अहो ते पोरगा आले, तुकडा बिकडा आण काहीतरी. हा ऐ अगं जा ना लवकर, तुकडा बिकडा पाणी आणि ओवळून टाकायला पोरीवर. हा
बरं झालं बाबा, बरं आहे ना. ना तो आला म्हणून आज तो लय खुशच झाला बाया.
ठीक आहे,
आजीला काय पंजीला
चल चल चल. का ग बाय
कसा आहे ना तो मग मामा?
चांगलं आहे. आणि हा आता आहे ना मस्तपैकी चार पाच दिवस इथंच राहायचं. हा काय ते कामाला असून सुट्टी टाकून द्या.
चालेल की
आणि घरच्यांना कधी घेऊन येता इकडं?
आता?
आता तुमचा राग शांत झालेला आहे पूर्णपणे. आता ऐक यायला आणायला काय, मी संध्याकाळी मला तरी फोन करून बोलून घेतो लगेच.
चालतंय, एकदा घरच्यांना बी बोलून घ्या. हा
चल
थांब बाबा, काय तुझी तक तक टाकून दे.
खाली वाक्की
झालं.
खुश अय खुश झालो काय?
हम्म, मामाच्या गावाला आला आता.
बरं चला,
खुश
मामाच्या गावाला नाही, बाबाच्या गावाला आलाय.
आज चला चला.
बाबांच्या गावाला आलो आपण. चला मामा,
चला.
आई येते आता.